टिक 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 पाच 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 पाच. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam, welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. विहान बसलेला आहे इथं, त्यामुळे मला इथं बसावं लागलेलं आहे, कारण तो वरतून पडेल म्हणून. आणि त्याला इथंच बसायला खूप आवडतं, का माहीत नाही, पण त्याला इथंच खूप आवडतं. अरे खराब होते की सगळं उडायला लागलंय त्याच्यामधलं, नको करू तसं. <laughs> मावशीकडे बघून तेवढा खुश होतोय तो. <laughs> नको करू तसं, बा उडतं हे. लाव बरं, लाव बरं. सो बरं, आज बरंच काय काय प्लॅन आहे, बघू कसं काय काय वर्क होतं, तुमच्यासोबत शेअरच करेन. सोबत त्यांना लाडूही बांधायचे आहेत, कारण दोघांचं कसं होतं ना, दिवसभर नुसतं खाऊ खाऊ म्हणतात, खायचं तरी नाव नसतं, फक्त सगळं विस्कटायचं असतं. पण तरीही आता कसं दोघं एकसाथ असल्यामुळे थोडंफार खातील, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी बनवायच्या आहेत त्यांच्यासाठी. आणि त्याचबरोबर पूजा गावाला पण जाणार आहे, सो तिकडे गेल्यावर तिला पण थोडंसं काहीतरी लागेल त्याला द्यायला. सो तेच आम्ही दोघी आज बनवणार आहोत. बघू जितकं काय काय होईल तेवढं आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो, जेवढा ताई बनवायला देतील तेवढं. आणि इथं बघा पावडर लावून घेतोय. छिची बा, छिची छिची ना छिची.
तर दोघंही झोपले होते. आमची सगळी कामं आवरून घेतली आणि मग मी हे लाडू बनवण्यासाठी घेतली. तसं तर आता उन्हाळा आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट्स खूप कमी घेतलेले आहेत, नाही तर हीटचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. अजून तरी विहानला तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण तो खूप म्हणजे खूप असं पाणी पितो दिवसभरामध्ये आणि त्याचबरोबर फ्रूट्सही खातो. आणि मी नेहमी जे काही ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत ते त्याला प्रमाणामध्येच दिलेले आहेत, त्यामुळे मे बी त्याला अजून हीटचा त्रास वगैरे झालेला नसावा. सगळ्यात अगोदर तर मी हे ड्रायफ्रूट्स छान भाजून घेतले. त्यानंतर इथं मी मखाना घेतलेले आहेत आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे मखानामध्ये खूप छान एक कॅल्शियमचा स्रोत आहे, त्यामुळे आपण मखाना भरपूर प्रमाणात देऊ शकतो मुलांना. कधी मग मी त्याला तुपामध्ये थोडेसे भाजून वरतून थोडेसे हळद मीठ वगैरे टाकून देते, तर कधी नॉर्मली पण भाजून देते, तर कधी मग स्वीटमध्ये असं थोडंसं गूळ आणि तीळ वगैरे टाकून देते. तर कसेही दिले तर मखाना थोडेसे फोडून वगैरे देते, तर मग त्याला खूप आवडतात ते. आणि इथं मखानेही लो फ्लेमवर मी छान भाजून घेतलेले आहेत. जवळजवळ मला 10 ते 12 मिनटं लागतात. सगळ्यात तर अगोदर मी तर हे जे काही बदाम काजू वगैरे आहेत ते मिक्सरला ह्याची बारीक पूड करून घेते. तोपर्यंत म्हणजे कसं इथं मखानाही थंड होतील. सो त्यानंतर मग मी इथं मखानाही थंड झाला होता, तर ते पण मिक्सरला मी फिरवून घेतलं आणि त्याची बारीक अशी पूड करून घेतलेली आहे आणि ती एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे इथं शेंगदाण्याचं ऑलरेडी बनवलेलं कूट होतं, जे की शेंगदाण्याचे टलफर वगैरे काढून थोडंसं बारीकच केलेलं आहे.
ते मी इथं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना 4-5 मी खजूर घेतलेलं आहे, त्याच्यामधल्या बिया काढून थोडंसं हे करून घेतलेलं आहे आणि ते ह्याच्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे असं केल्याने कसं मग मिक्सरच्या भांड्याला खजूर चिकटत पण नाहीत आणि छान बारीक पण होतात. इथं बघू शकता किती मस्त बारीक झालेलं आहे. तर हे सगळं मी एकत्र काढून घेतलेलं आहे. विहानला ना कोणतेही लाडू दिले तर खूप आवडतात. लास्ट टाईम शेंगदाण्याचे पण बनवले होते तर तो खूप आवडीने खात होता, म्हणून मग मी शेंगदाणे पण ॲड करते. आणि इथंच मग त्याच पॅनमध्ये मी एक मोठा चमच तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 चमच बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमच रवा घेतलेला आहे. ह्याच्याऐवजी आपण गव्हाचंही पीठ घेऊ शकतो, पण माझ्याकडे गव्हाचं नाही होतं म्हणून मग मी इथं ऑप्शनला बेसन आणि रवा घेतलेला आहे. तसं तर बेसन आणि रवा दोन्ही चालतं, कारण तर आपण लहान मुलांना बेसनचा चिला किंवा नॉर्मली रवा वगैरे बनवून देतच असतो. मंद गॅसवर हे छान भाजून घ्यायचं, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही आणि त्याचा स्मेल पण येत नाही तोपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. आता जेव्हाही कधीही मला अशी काही कामं करायची असतात ना तेव्हा बरोबर मी विहान झोपलेलं बघूनच करायला घेते, नाहीतर मग ते कसे थोडेसे जरी बिघडले तरी मग ते व्यवस्थित नाही लागत. त्यामुळे म्हटलं की निवांत तो जेव्हा झोपतो ना तेव्हा हे सगळं करायला घ्यायचं, म्हणजे आपल्यालाही कसं थोडंसं व्यवस्थित करता पण येतात, नाही तर मग त्यांच्या गडबडीमध्ये व्यवस्थित होत नाहीत. आणि इथं जवळजवळ मी छान हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि तेच मग मी त्या ड्रायफ्रूटच्या प्लेटमध्ये पण काढून घेतलेलं आहे. आणखी 1 चमच तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये इथं थोडासा गूळ आहे जो की मी किसून घेतलेला आहे, तो मी तिथं घालत आहे आणि तो छान वितळून घ्यायचा. आपल्याला खूप म्हणजे आपण जसं चिक्कीचा वगैरे पाक करतो तसा नाही करायचा, नॉर्मल वितळून घ्यायचा, नाही तर चिक्कीचा वगैरे जसा पाक करतो तसं करून घेतला तर मग ते लाडू घट्ट होतात आणि मग लहान बाळांना कसं खाता येत नाही. लाडू थोडेसे सॉफ्ट झाले तर त्यांना पटकन ते त्यांच्या तोंडामध्ये घातले तर वितळतात आणि जर आपण खूप असं चिक्कीचं जसं बनवतो तसं बनवलं तर मग ते त्यांना खाता येणार नाही, तोंडामध्ये अडकतील. आणि आपण जे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे बारीक करून घेतो ना, जर बाळ लहान असेल तर ते चांगलंच थोडंसं बारीक करून घ्यायचं, जर शेंगदाणे वगैरे असतील तर, नाहीतर थोडेसे शेंगदाणे मध्ये वगैरे आले असतील तर त्यांच्या घशामध्ये वगैरे अडकण्याचे म्हणजे खूप चान्सेस असतात. त्यामुळे आपण कोणतीही अशी रिस्क घ्यायची नाही. मी इथं बघू शकतो खूप छान सगळं बारीकच करून घेतलेलं होतं. त्यानंतर गूळ थोडासा कडला की त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याची पावडर वगैरे घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ टाकलेलं आहे, त्यामुळे कसं टेस्टी छान येते आणि स्मेलही येतो. आणि हे सगळं अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं खूपही वेळ मिक्स करत बसायचं नाही, नाही तर मग थोडंसं घट्ट होतं. नॉर्मली मिक्स करायचं हे, जेणेकरून सगळे काय आहे ते सगळं छान मिक्स झालं पाहिजेत. आणि त्यानंतर याचे छोटे छोटे असे लाडू बांधून घेतलेले आहेत, खूप मोठे नाही बांधलेले, कारण मग उन्हाळा आहे आणि आपण त्यांना दिवसातून हा एकदाच एकच लाडू द्यायचा उन्हाळा असल्यामुळे. म्हटलं की चला ते, आणि खूप सारे वेस्टही करतात आणि कुठं बाहेर घेऊन गेले ना की हे लाडू खूप यूजफुल होतात. जसे की आपण कुठं एक दिवसासाठी ट्रिपला वगैरे चाललो आहे किंवा कुठं बाहेर चाललो आहे प्रवास करण्यामध्ये, तर हे कसं दिलं ना की तेवढाच वेळ कसे शांत बसतात मुलं. मला बऱ्याच वेळेला अनुभव आहे डब्यातून हे असं काही घेऊन गेलं ना की हे किंवा मखाना किंवा मग थोडंसं भडंग वगैरे, तर विहान तरी शांत बसतो त्या ठिकाणी, म्हणजे त्यांची भूकही तेवढ्यापुरती थोडीशी हे होते. म्हणजे बिस्किट्स हे वगैरे देण्यापेक्षा हा ऑप्शन एक छान आहे. तर मग मी नेहमी असं कुठेही बाहेर जाताना तर नॉर्मली 1-2 तास जरी जायचं म्हटलं तरी लहान मुलांची भूकही लागतेच. आणि बाहेरचं काही घेऊन देण्यापेक्षा आपल्या टिफिनमधून थोडंसं काही आपण पर्समधून इझिली हे डब्यामधून कॅरी करू शकतो. त्यामुळे मग मी हे कधी घेऊन जाते. आणि पूजा पण नेहमी अशीच करते कुठेही जाताना. मग निर्विघ्नाला कसं थोडंसं गोड खायची आवड आहे आणि आणखी मखाना असेल किंवा मग चिरमुऱ्यांचा भडंग असेल तर तेवढा वेळ तो बसमध्ये कसं शांतही बसेल. तरी तो बघू शकता खूप छान लाडू झालेले आहेत. तर एका हवाबंद डब्यामध्ये आपण ते भरून ठेवायचे, म्हणजे काही खराब पण होणार नाहीत. आणि मी खूप असे बनवून ठेवत नाही, एक महिनाभर पुरतील असे तेवढेच थोडेसे 8-15 दिवस होतील एवढेच बनवते, त्यानंतर परत नेक्स्ट टाईम बनवता येतात.
दोघे
एकत्र झोपले होते तर अजून ते उठलेले नाही आहे. तोपर्यंत म्हटलं चला दुपारसाठी ना इथं खिचडी भात बनवून घेते, कारण नॉर्मली सकाळी उपमा बनवला होता नाश्त्याला, त्याच्यानंतर भाजी भाकरीच बनवली होती. कारण मग म्हटलं की चला दुपारी दोघेही आहेत ना तर गरम गरम खिचडी भात वगैरे बनवता येतो म्हणून. मग त्यानंतर मग मी इथं ना तांदूळ घेतलेले आहेत, तूर डाळ मूग डाळ घेतलेले आहे आणि
स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून देते. तोपर्यंत म्हटलं चला कांदा वगैरे पण कट करून घेते.
आता लहान मुलांचं कसं होतं ना, नेहमी जे आपण बनवतो ते खातीलच असं नाही. कधी कधी विहान मी जे काही खूप आवडीनं बनवते पण कधी कधी त्याला नाही आवडत तर तो नाही खात. निर्विघ्न पण तसंच करतो, म्हणजे मुलांच्या कसं डिपेंड असतं. त्यामुळे मग मी त्यांना जसं आवडतो ना तसंच मी इथं खिचडी भात करण्यासाठी घेतलं. खूप सारे असे म्हणजे भाज्या आणि हे टाकून जरी केलं ना तर कधी कधी नाही खात, निर्विघ्नला तरी तसं आवडतच नाही, पण विहान पण कधी कधी नाही खात. त्यामुळे म्हटलं चला सिम्पलमध्ये बनवते दरवेळेला जसं बनवते म्हणजे तसा. आणि कधी कधी मग पालक टाकून करते तर कधी मेथी टाकून, म्हणजे दुपारच्या टायमिंगला कसं केलं की त्याला आणि मला असं होऊन जातं. संध्याकाळी केलं की मग आमच्या ह्याच्यानुसार बाकीचे सगळे खायला बघत नाहीत, त्यामुळे मग कधी कोणाला म्हणजे ह्याचा इंद्रायणी भात आवडतो तर कोणाला नाही आवडत. त्यामुळे मग मी हा जर काही खिचडी भात वगैरे करायचा असेल तर नॉर्मली दुपारच्या टायमिंगमध्येच करते, कारण संध्याकाळी सगळ्यांनाच आवडत नाही. त्यामुळे थोडंसं मग तिखट मिरची वगैरे थोडंसं मी कमी टाकून करते दुपारच्या टायमिंगला. आणि मग रात्रीच्या असेल तर थोडंसं सगळ्यांच्या टेस्टनुसार करावं लागतं. मग त्यामुळे म्हटलं की चला हे काही असेल ना असं तर मग मी हे दुपारच्या टायमिंगला देते विहानला. कसं पोटही छान भरतं त्याचं. आणि मग रात्रीचं काय खायचे एवढे नखरे असतात ना, म्हणजे काही खेळण्याच्या नाद्यामध्ये त्याचं खाण्याकडे खूप रात्री खूप दुर्लक्ष करतो तो. दुपारच्या वेळेला कसं टाईमही असतो आपल्याकडे, त्यामुळे त्यांना फिरवून वगैरे काही दाखवून वगैरे भरू शकतो. आणि कसं नंतर ह्या टायमिंगला थोडंसं पोटभर खाल्ले की नंतर मग थोडंसं नाही का 5-6च्या टायमिंगला, म्हणजे डिपेंड असतं त्यांच्या झोपण्यावर, तर तेव्हाही थोडंफार भरवता येतं. आणि त्याच्यानंतर मग कसं त्यांना तेव्हा पोटभर खाल्लं की रात्रीचं एवढं काय मग त्यांचं असं फिक्स नसतं. कसं आमच्या ताटातून थोडासा खातो तो, नाहीतर मग त्याला थोडंसं नाही काय खूप वेळ असं इकडे तिकडे हे करून खाईलच तो, किंवा मग कधी कधी बिलकुलही खायला बघत नाही. शक्यतो रात्रीचं मी त्याला नॉर्मल वरण भातच देते. तसंही उन्हाळा असल्यामुळे पचायला वगैरे हलकं पडतं ते. आणि सध्या तर मी नाचणीची भाकरी करत आहे आणि नाचणी तर आपल्याला माहीतच आहे, थंड असते आणि आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप म्हणजे ती हेल्थसाठी चांगली असते. तर नाचणीची भाकरी केली की मी त्याला गरम गरम अगोदर नाचणीची भाकरी देते, त्यानंतर भाकरी तर त्याला एवढी प्रचंड आवडते ना की विचारायला नको. जरी म्हटलं ना मी पापा के करते किंवा केले तर लगेच त्याचं नावच काढतो की मला पापाच दे म्हणून. सो छान भाजी असेल तर खातो, नाही तर तो सुकी भाकरी खातो. तर इथं बघा खिचडी भात झालेला होता, त्यावर थोडंसं मी इथं तूप वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि दोघांनी छान मग उठल्यावर त्यांनी भात वगैरे खाल्ला. आणि इथं बघा कसे बसलेले आहेत ते दोघंही. तर त्यांना ड्रायफ्रूटचे लाडू दिलेले आहेत. असं चटरपटर काही ना काही लागतंच, तेवढंच वेळ मग ते शांत बसतात, नाही तर मग खूप मस्ती करतात. आणि जसं की निर्विघ्न काय करेल ना ते सेम विहान करायला बघतो. आणि काल तर त्यांना हद्दच केली, पूजाला तरी डायरेक्ट पूजा पूजा म्हणून ओरडत होता. म्हणजे आता बरेचसे शब्द आहेत जे की तो बोलायला लागलेला आहे, म्हणजे पूर्ण वाक्य वाक्य नाही बोलत, पण एक दोन शब्द असे आहेत ना ते खूप छान बोलतो तो.
अरे विहान थांब, दुधू गरम करूया. हा हा दुधू गरम करूया. हा दुधू गरम करूया. तुला दुधू हवं? हा दुधू दुधू गरम करूया ना. कचऱ्यामध्ये टाक. पडशील. चहा पिऊया की नको? पाच पाच म्हण. पाच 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 पाच. कसं म्हणायचं? कसं म्हणायचं? पाच पाच. इथं नाही बसेस बाबा. हा होतं की नाही? हा दूध गरम होते, मग तुला दूध देते. हा पाच पाच म्हण. तुला आणि दादाला दूध देते ना? हा दूध देते. हा मावशीला बोल कट करून दे म्हणून. बोल मावशीला कट करून दे म्हणून. टिक्की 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 टिक्की. पाच पाच म्हण. पाच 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 पाच. दीदीला हाक मार जरा.
हा होता हा.
हा होता.
चल उतर आता, गॅस चालू आहे, उतर.
गॅस चालू असताना नाही बसायचं बाया. चहा बनवत आहे आणि विहान काही उतरायला बघत नाहीये खालती. काय झालंय माहित नाही त्याला. एकतर त्याला किचनच्या तिथं बसायचं असतं.
ए, काका झोपलाय ना. काकाला भजी केले बाळा. पडशील तिकडं. थांब गं, ठेवतो.
आता ठेवलं.
ए बाबू, पडशील.
सो चहा वगैरे घेतला आणि इथं मग परत किचनमध्ये आले. मला वाटतं जवळजवळ लेडीजचा ना पूर्ण दिवस किचनमध्येच जातो. आता सध्या तरी आमचं हेच चालू आहे, एक ना एक चालूच असतं काही नाही काय करणं, त्यामुळे अर्ध्याच्या वरती दिवस तर किचनमध्येच जातो. आणि मग त्यानंतर मग इथं ना खूप साऱ्या अशा चिरमुऱ्या आणल्या होत्या, जे की ह्याच दोघं शांत बसू दे यांना म्हणून मग थोड्याशा नॉर्मली अशाच व्हाईटवाल्या ठेवून दिल्या आणि थोड्याशा म्हटलं की चला भडंग करूया, कुठं पण बाहेर वगैरे घेऊन जाताना थोडंसं इझिली पडतं म्हणून. तर मग इथं मी ऑलरेडी शेंगदाणे भाजून ठेवलेले होते, तर नॉर्मली थोडंसं त्यांना तेलामध्ये तळून घेत आहे. असे भाजून ठेवले ना की मग तळण्यासाठी खूप वेळ नाही लागत, हे पटकन असे भाजून येतात आणि छान पण लागतात असे कुरकुरीत मग भडंगमध्ये. तर इथे थोडेसे तांबूस झाले की मी ते काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये.
आणि ह्या दोघांच्या बरोबर चला म्हटलं आपल्यालाही चहा सोबत होतं म्हणून मग म्हटलं चला करूनच घेते. आणि 2 दिवस झाले चिरमुरा आणून ठेवला तर पण करते करते म्हणून राहूनच गेलं होतं. तर शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये मी जिरं मोहरी टाकलेले. जिरं मोहरी तडतडली की मग कढीपत्ता आणि ठेचलेली लसूण टाकलेले आहे. खूप सारी लसूण टाकायचं, खूप सारा कढीपत्ता टाकायचं, म्हणजे ते भडंगला टेस्ट खूप छान येते. थोडंसं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि बरं हा भडंग आम्ही विहानला किंवा निर्विघ्नाला देताना त्याच्यामधून जे शेंगदाणे टाकलेले असतात ते साईडला काढून मगच देतो, असं देत नाही. म्हणजे नॉर्मली आम्ही पोह्यामधून पण किंवा उपमामध्ये जरी टाकलं तरी मग मी अगोदर पहिलं त्याच्यामधले जे काही शेंगदाणे टाकलेले असतात ते सगळे साईडला काढून घेते आणि मगच देते. सो तुम्ही ही काळजी घ्या, नाही तर म्हणाल की तू डायरेक्ट असेच शेंगदाणे वगैरे देते का विहानला. सो नाही देत अजून, कारण लहान मुलांचं कसं काही सांगता येत नाही, कधी काही त्यांच्या घशामध्ये पटकन अडकेल असं. त्यामुळे विहान तसे आता बऱ्यापैकी मोठे मोठे घास खातो, पण तरी थोडीशी नाही का लहान मुलांची भीतीच वाटते. इथं मग मी हळद टाकून घेतलेले आहे, तिखट टाकले आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. आणि गॅस बंद करून घेते मी आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे पण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग चवीनुसार इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, बस एवढंच टाकते मी. आणि इतका छान भडंग होतो ना, खूप छान होतो. त्यानंतर मग इथं ह्या मुरमुऱ्या सगळ्या एका परातमध्ये काढून घेतल्या मी. अगोदर छोट्या परातमध्ये काढून घेतल्या, मला वाटेल की बसलं त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये बसत नव्हतं म्हणून परत मला हे मोठ्या परातमध्ये ट्रान्सफर करावं लागलं. आणि त्यानंतर मग जोपर्यंत ते हातानं व्यवस्थित मिक्स करत नाही ना तोपर्यंत भडंगला छान असं तिखट मीठ लागतच नाही. त्यानंतर मग मी इथं छान असं दोन्ही हाताने भडंग मस्त मिक्स करून घेतला.
खूप वर्षापूर्वी पप्पांचं म्हणजे हॉटेल होतं, तेव्हा ते हॉटेलमध्ये असे बनवायचे. तर मला वाटतं मी त्यांच्याकडून शिकले आहे. तर ते खूप छान बनवतात आणि सेम मलाही तसंच बनवता होतं आणि टेस्टलाही तसाच छान होतो. आणि त्यानंतर मग मी इथं वरतून ना रेडवाली जी खारी बुंदी असते ती टाकले नाही. हे जितकं टाकू ना तितकं भडंग टेस्टला खूप छान लागतो. आणि विहान बघा तेवढंच बरोबर वेचून वेचून खातोय तिथं बसून. दोघांचे तर दिवसभरामध्ये इतके कपडे चेंज करावे लागतात ना, काही विचारायला नको. खूप म्हणजे खूप घाण करून घेतात. कलिंगड दिलेलं, सो त्या कलिंगड खाताना त्यांनी दोघांनी खूप म्हणजे ड्रेस घाण करून घेतले होते. त्यानंतर मग सगळं आवरून ना म्हटलं की चला थोडंसं मंदिरमध्ये घेऊन जाऊया ह्यांना. सो तिथंच आम्ही घेऊन आले होतो. आणि काही गोष्टी ना मुलांना बिलकुल शिकवावं लागत नाही, ते आपणच हे करतात. विहान बघा इथं तिथं बसून ना आपणच पाया पडत होता. आणि जसं की मी त्याला शुभम करोती म्हणायला शिकवते ना, तसं तो तिथं नाही काही प्रोनाऊन्सिएशन म्हणजे बोलायला येत नाही, पण थोडंसं त्या टाईपमध्ये तो इथं करण्यासाठी बघतो. आणि त्याचं बघून मग इथं दोघंही सेम थोडंसं नाही काय जय जय पप्पा करत होते. <laughs> दोघांनाही सेम सेम काय करतील ना ते सेम सेम करतात आणि खूप छान खेळतात, पण तेवढंच खूप भांडतातही. आणि मग इथं थोडा वेळ ते खेळले. खेळतात कुठे, इकडं तिकडंच पळणं असतं त्यांचं चालू, पण खूप भीतीही वाटते की नाही काय असे पडतील वगैरे म्हणून, त्यामुळे खूप बारकाईने त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि इथं बघा विहानचं तरी विचारायलाच नको, तिथले फुलं वगैरे घेऊन तो हे करत होता.
तर हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी काही तुमचे जर क्वेश्चन असतील तर तेही कमेंट करा, मी नक्कीच आन्सर करेन. चलो बाय.